अवघ्या तीन महिन्यात तीन पक्ष बदलणाऱ्या व्यक्तीला यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून जी उमेदवारी दिली, त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये असंतुष्ट असंतोष निर्माण झाला. त्या
रावेर लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी शरद पवार गटाने अचानक उमेदवारी श्रीराम पाटील यांना दिल्याने राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात नाराजी नाट्य समोर आले असून माजी आमदार संतोष चौधरी यांना उमेदवारी मिळणार अशी जोरदार चर्चा असताना ऐनवेळी पक्षात आलेले श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिल्याने भुसावळ, वरणगाव, रावेर, यावल या तालुक्यातील राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या दोनशेच्या वर पदाधिकाऱ्यांनी आपल्या पदाचे राजीनामे दिले आहेत. दरम्यान राजीनामे दिलेल्या पदाधिकाऱ्यांनी जळगाव टाइम्स न्यूजला प्रतिक्रिया दिल्या. धर्मेंद्र राजपूत, Jalgaon times news.
अवघ्या तीन महिन्यात तीन पक्ष बदलणाऱ्या व्यक्तीला यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून जी उमेदवारी दिली, त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये असंतुष्ट असंतोष निर्माण झाला. त्याचं हे मुख्य कारण आहे. आणि संतोषभाऊ चौधरी यांची जी लोकप्रियता होती, त्यांना तिकीट जाहीर झाल्याबरोबर जो लोकांमध्ये उत्साह निर्माण झालेला होता त्याच्यावर हे विरजण फिरवण्याचं काम पक्षाकडून करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळं सगळे पक्षाचे कार्यकर्ते नाराज झाले आणि त्यामुळे हा सामूहिक राजीनामा देण्याचं आज ठरवण्यात आलं.